नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की रेखा आणि नंदननं पडळीची पाहणी केली. त्यांना प्रथम दर्शनी त्या ठिकाणी काही दिसले नाही किंवा जाणवलं सुद्धा नाही. पण जी शांतता तिथे दिसते, नेमकं सगळं शांत आहे की त्या ठिकाणी कुठलं वादळ दडलंय, पाहूया पुढच्या भागात. दुसऱ्या दिवशी सकाळी रेखा सारं आटपून हॉलमध्ये आली. भैयासाहेब हजर नव्हते. बहुतेक बागेत गेलेले असावेत असं तिला वाटलं. नंदन खोलीत आला, पण आतल्या बाजूनं आला. तिच्याकडे पाहून तो हसला आणि म्हणाला, माईसाहेबांची भेट घेतली. काल संध्याकाळी दिसल्या नाहीत, तेव्हा प्रकृती कशी आहे, बऱ्या आहेत की नाही हे पाहायला गेलो होतो. एक क्षणभर आश्चर्यानं ती पाहतच राहिली. त्यांना काय म्हणायचंय, त्यानं काय मनात आणलंय? मी घरातली असून सुद्धा मी त्यांची चौकशी केली नाही, याबद्दल तर हा टोमणा नसेल ना? एकदा असं तिला वाटलं, पण त्याचं बोलणं, त्याचा स्पष्ट वक्ता स्वभाव आठवून तिची खात्री झाली की त्याला आपलं वागणं चूक वाटलं असतं तर त्यानं स्पष्टपणे तसं सांगितलं असतं. इथं काहीतरी वेगळाच प्रकार आहे. मग आज त्यांची प्रकृती उत्तम आहे, त्या अगदी खुशीत आहेत. अंघोळीनंतर त्या बागेत येणार आहेत. भैयासाहेब हॉलमध्ये आले आणि रेखाच्या ओठावर प्रश्न जो होता तो तसाच राहिला. पण जरा वेळानं तिनं हॉलच्या खिडकीतून खाली पाहिलं तेव्हा तिला दिसलं की माई खरोखरच बागेत आलेल्या होत्या. एवढंच नाही तर भैयासाहेबांबरोबर हसत हसत फोटोसाठी उभ्या राहिल्या. डॉक्टर अगस्ती आले तेव्हा ते तिघे बागेतच होते. माईंना खाली बघून अगस्तींना जरा आश्चर्य वाटलेलं असं दिसलं, पण हे काही बोलले नाहीत. नंदनच्या गळ्यात अजूनही कॅमेरा तसाच होता. डॉक्टर साहेब, तुम्ही पण उभे राहा ना फोटोसाठी, तो हसत म्हणाला. अगस्तींनी चमकून त्याच्याकडे पाहिलं. भैया साहेबांनी सुद्धा आग्रह केला, पण ते काही केल्या कबूलच होईना. छे हो, ते म्हणत होते, माझ्या फोटोची काय गरज आहे? अहो, मी कॅमेऱ्याचा मोठा शौकीन आहे, नंदन म्हणाला. इंग्लंडमध्ये तर माझे मित्र मला कॅमेरा फाईन म्हणायचे. या ओ, तेवढीच एक आठवण. शेवटी अगदी नाईलाजानं ते भैयासाहेबांशेजारी उभे राहिले. शटरचा क्लिक आवाज आला आणि नंदन thank you म्हणाला. पण डॉक्टर अगस्तींचा मूड गेलेला होता. रेखाला असं दिसलं की त्यांना खरोखरच राग आलाय. त्यांची इच्छा नसेल, पण एवढ्याशा साध्या गोष्टींचा त्यांना इतका बाऊ का करावासा वाटला हे तिला राहून राहून नवल वाटत होतं. माईंना तपासून अगस्ती जेव्हा परत हॉलमध्ये आले तेव्हा त्यांचं अवधान बरचसं सावरलेलं होतं.
गड्यानं पुढे केलेला चहा हातात घेत ते नंदनकडे वळून म्हणाले, मी आज दुपारचं आमंत्रण द्यायला आलोय तुम्हाला आणि रेखाबाईंना. येऊ ना आम्ही? नंदन तत्परतेनं म्हणाला. किती वाजताची वेळ सोयीची होईल? 4 वाजता? ठीक आहे, 4ला येऊ. म्हणजे मी तशी गाडी घेऊनच येतो. हे काय डॉक्टर, भैयासाहेब मध्येच म्हणाले. आमची गाडी सोडेल की त्यांना तुमच्या घरी? नो नो, मीच घेऊन जाईन आणि मीच परत आणून सुद्धा सोडीन. तुमच्या इतर कार्यक्रमांमध्ये अडथळा नको यायला. भैयासाहेबांचं यावेळेला त्यांनी ऐकलंच नाही. 4ला यायचं ठरवून त्यांनी त्या तिघांचा निरोप घेतला. काही काही वेळानं अगदी अट्टहासानेच वागतात हे, भैयासाहेब म्हणाले. नंदननं या विषयावर काहीच मत मांडलं नाही. 4ला 2 मिनिटं कमी असतानाच अगस्तींची लाल स्पोर्ट्स कार वाड्याच्या दारापाशी उभी राहिली आणि रेखा आणि नंदन बसताच सुरू झाली. गावात डॉक्टरांच्या हजारोंनी ओळखी असाव्यात असं दिसलं, कारण पावला पावलांवर त्यांना हात वर करून नमस्कार करणारे भेटतच होते. रेखाला त्यांचं घर कुठं होतं याची काही कल्पनाच नव्हती आणि त्यासंबंधी कधी उत्सुकता सुद्धा वाटली नाही. गाडी गावातून बाहेर आल्यावर स्टेशनच्या विरुद्ध रस्त्याला लागली. डॉक्टरांनी गाडीचा वेग खूप वाढवला. काम थांबवून गाडीच्या आवाजानं वर पाहणाऱ्या शेतकऱ्यांना ती एखाद्या लाल रेषेसारखी दिसली पाहिजे. पुढच्या सीटवर बसलेल्या नंदनकडे वळून अगस्ती म्हणाले, मी अगदी गावाबाहेर राहतो. मला ही लोकांची गिजगिज अजिबात आवडत नाही. बाहेर पण तुम्हाला सोयीची जागा बरी भेटली. जागा अगदी उत्तम आहे हो. पूर्वी तिथं सरकारी ऑफिस होतं, आता पाहालच तुम्ही. सुमारे 15 मिनिटांच्या प्रवासानंतर गाडी एका प्रशस्त आवारात शिरली. घर बैठच होतं, पण खूप प्रशस्त होतं. सगळीकडून सफेद रंग होता. चारही बाजूंनी लाकडाच्या पट्ट्यांनी बंद केलेला वरांडा होता. घराच्या भिंतींना लागून सगळीकडे फुलांची झाडं होती. सर्व आवार, बाग, बंगला अगदी स्वच्छ आणि नीटनेटका दिसत होता. डॉक्टर, आपण एकटेच असता? नंदननं जरा चाचरतच विचारलं. मी ना? हो, एकटाच असतो. Never married, you know, Agasti हसत हसत म्हणाले. त्यांना अगस्तींनी हॉलमध्ये बसवलं आणि ते जरा वेळ आत जाऊन आले. आपली डिस्पेन्सरी गावातच आहे ना? हो. आणि कितीही सिरियस केस असली तरी घरी कोणीही यायचं नाही अशी मी सगळ्यांना सक्त ताकीद दिलेली आहे. अहो, पण तुमच्या व्यवसायात वेळेची बंधनं कशी काय पाळता येतील? मी पाळतो. अगस्तींचा आवाज ताठ आणि जरा उर्मट सुद्धा होता. इथं व्यवसाय उघडलाय म्हणजे मी काय त्यांचा 24 तास गुलाम नाही राहिलो.
तेवढ्या वेळेपुरता त्यांच्या स्वरामधील आर्जवीपणा, गोडवा पार नाहीसा झाला होता. गड्यानं दारातून चहा तयार झाल्याचे सांगितले. अगस्ती या दोघांना घेऊन आतल्या खोलीत गेले. ती खोली सुद्धा हॉलसारखीच प्रशस्त, अत्यंत स्वच्छ होती. मध्यभागी चहाची तयारी केलेली होती. टेबलावरच्या अनेक पदार्थांकडे पाहत नंदन म्हणाला, हे काय हो, तुम्ही तर अगदी. अहो या हो, गावचे आदरातिथ्य तुम्हाला एकदा कळू तरी द्या. खुर्ची मागे ओढत अगस्ती म्हणाले, या रेखाबाई या. तुम्ही इथे कधी आलाच नाहीत नाही का? नाही ना, रेखा प्रथमच बोलली. अगस्ती अत्यंत हुशार, हजर जबाबी आणि अनेक गोष्टींमध्ये गोडी असलेले होते, हे तरी रेखाला मान्य करणं भागच होतं. त्यांच्या सहवासामधला एकही क्षण कंटाळवाणा नाही गेला. असा एकही विषय दिसला नाही की ज्याची त्यांना काही ना काहीतरी माहिती नसेल. नंदनच्या कोच संबंधी बोलणं निघालं ते त्यांनी पार प्राचीन भारतीय कलाकुसरीपर्यंत नेऊन भिडवलं. वैद्यकीय विषय सुद्धा चर्चेत आले तेव्हा सुद्धा त्यांच्या बोलण्यामध्ये सहज अतिप्राचीन देशोदेशांचे वैद्यकीय प्रयोग, आडाखे येत होते. हे कृत्रिम नव्हतं. हे सगळं ज्ञान किंवा माहिती त्यांच्या विलक्षण मेंदूमध्ये नावानिशीवार असली पाहिजे. ते एक फार असामान्य गृहस्थ होते, यात शंका नव्हती. चहानंतर सर्वजण बागेत बसले आणि ओघानच माईंच्या आजाराचा विषय निघाला. अगस्तींनी जे रेखाला सांगितलं तेच आता नंदनला सुद्धा सांगितलं आणि अगस्तींनी पुन्हा एकदा भैयासाहेबांविषयी काळजी व्यक्त केली. देशपांडे, आता तुम्ही भैयासाहेबांच्या फॅमिलीमध्येच येणार आहात, तेव्हा तुम्हाला ही गोष्ट सांगायला काही हरकत नाही. रेखाबाईंना सुद्धा मी मागच्या वेळेला ही गोष्ट सांगितली, पण माझा विश्वास नाही ठेवला त्यांनी. त्यांनी सारं हसण्यावारीच नेलं. भैयासाहेबांविषयी काय? Deshpande, you have to watch him. मी त्यांना रोज बघत आहे. ते कशानं तरी फार अस्वस्थ झाल्यासारखे दिसतात. पण मला तर ते अगदी शांत वाटले, नंदन आश्चर्यानं म्हणाला. देशपांडे, ही माणसं ना सगळं आतल्या आत ठेवतात. त्यांच्यापेक्षा मनातलं बोलून मन मोकळं करणारी, बडबड बडबड बोलणारी माणसं पत्करली. हे लोक काही बोलणार नाहीत आणि एकदा आतला उद्रेक असा झाला की मग पार मदतीच्या पलीकडे सगळं काही गेलेलं असतं. आपल्या मनमिळाऊ आर्जवी आवाजात अगस्ती बोलत होते. रेखा एखाद्या मंत्रमुग्ध पक्षासारखी भयाकुल डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत होती. अगस्ती हाच विषय पुन्हा पुन्हा का काढतायत? भैयासाहेबांबद्दल हाच इशारा पुन्हा पुन्हा का देतायत? तिच्या मनात हेच विचार एकमेकांचा पाठलाग करीत गरगर फिरत होते. ऑफकोर्स, नंदन म्हणाला, तुम्ही त्यांचे डॉक्टर आहात आणि आमच्यापेक्षा तुमचं निदान जास्तच अचूक असणार.
मी त्यांना अवश्य सांगेन जपून राहायला. शेवटी रेखाला बोलल्याशिवाय राहवलंच नाही. डॉक्टर, भैयासाहेबांना कशाची तरी चिंता वाटते असं तुम्ही म्हणता. सध्या गावात आमच्या वाड्यासंबंधी, गावातच काय, वाड्यातल्या गडी माणसांमध्ये सुद्धा ज्या काही अफवा पसरल्या आहेत ना, त्यांचा तर यांच्याशी काही संबंध नाही ना? आता ते मी कसं सांगू शकणार? अगस्ती असह्यपणे म्हणाले. पण क्षणभर त्यांच्या डोळ्यात एक विलक्षण भावना चमकून गेली. भैयासाहेबांचा माझ्यावर तितका विश्वास नाही, किंवा आपण असं म्हणू शकतो की ते मला विश्वासात घेत नाही. तुमचं स्वतःचं काय मत आहे? नंदन म्हणाला. कशा संबंधी? गावात ज्या काही वदंता उठल्या आहेत त्या संबंधी. नंदनचा आवाज कठीण झाला होता. आता मी काय सांगणार? मी इथं नवीनच आलोय ना. ते काही सांगणार नाहीत ही रेखाला खात्री झाली होती, पण त्यांना काहीतरी माहीत आहे हे नक्की. त्यांची निघायची वेळ झाली. अगस्तींनी त्यांना पुन्हा आपल्या गाडीमधून वाड्यापर्यंत सोडायची तयारी दाखवली, पण संध्याकाळच्या वेळेत चालत जाणं बरं असं सांगून दोघे शेवटी निघाले. खरं सांगायचं म्हणजे रेखाला अगस्तींच्या सहवासाचा वीट आला होता. नक्की असं तिला काही सांगता येत नव्हतं, पण तिचा त्यांच्याबद्दलचा झालेला ग्रह अजून बदललेला नव्हता. तिच्याशी मैत्री संपादन करण्याचे त्यांचे सर्व प्रयत्न वाया गेले होते. आता तुम्हाला काय वाटतंय अगस्तींबद्दल? चालता चालता रेखानं विचारलं. त्यांच्या हुशारीबद्दल तर काही प्रश्नच नाही, पण त्यांच्या संबंधित अनेक गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. नंदन जरा वेळानं म्हणाला, ऑल राईट, फिकीर करण्याचं काही कारण नाही. उद्या आपण निघणारच आहोत. त्याआधी मी एकदा भैयासाहेबांबरोबर बोलणं करणार आहे. आणि हो नंदन, त्यांना काळजीनं राहायला सांगा, अगदी बजावून सांगा. रेखाच्या आवाजात एकदम शंका, भीती एकवटून आलेली होती. वाड्यातलं सगळं वातावरणच फार बिघडलेलं होतं अशी तिला शंका यायला लागली. पण सांभाळून राहा असं भैयासाहेबांना पुन्हा पुन्हा सांगण्यापलीकडं ती काय करू शकणार होती? पाहिलं, अगस्ती भैयासाहेबांबद्दल सारखे सारखे का सूचना देतात आणि अगस्तींचा असा विचित्र वागण्याचा नेमका काय संदर्भ लावायचा, पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला आपले अभिप्राय नक्की कळवा आणि आपलं चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.